नमस्कार मित्रांनो, Marathi Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. ओके, आजचा विषय आपण घेतला आहे की लाडकी बहीणसाठी जे डॉक्युमेंट लागत आहेत ते आता लास्ट डेट कधी आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहेत आणि कसा फॉर्म भरायचा असतो त्याचं मी फक्त तुम्हाला एक डिस्क्रिप्शनसारखं सांगणार आहे. त्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवतो आहे की तो फॉर्म कसा भरायचा आहे. ओके, तर जास्त वेळ वाया घालवता आपण आपल्या विषयाकडे वळूयात. तर बघा मित्रांनो, आपल्याला लागणारे डॉक्युमेंट, जे जे डॉक्युमेंट आहेत ते आता इथं मेन्शन आहेत. त्यातील पहिलं डॉक्युमेंट जे आहे ते आधार कार्ड आहे. अर्जामध्ये जसं आधार कार्ड असेल त्याचप्रमाणे नाव नमूद करायचे आहे, बरोबर. त्यानंतर बघा, डोमिशियल सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, अधिवास प्रमाणपत्र. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला जे लग्नापूर्वीचं वगैरे पंधरा वर्षापूर्वीचं जसं तुमचं हे असेल तर ते रेशन कार्ड जमा करायचं आहे, किंवा ते नसेल तर ओळखपत्र म्हणून मतदान ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, एल सी यापैकी कुठलेही एक. तर बेटर ऑप्शन इथं एल सी सगळ्यांकडे असतो, तर तो तुम्ही सबमिट करावा असं मला वाटतंय, बरोबर. बट पुढचं जे आहे, जर जन्म जर तुमचा परराज्यातील असेल आणि आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करत असतील तर त्यांचं ते सेम परराज्यातील असल्यास पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि मतदार ओळखपत्र पण पंधरा वर्ष, त्यात जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक. ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच हा फॉर्म भरता येणार आहे. ओके, आणि जर पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर त्याची इन्कम सर्टिफिकेटची तुम्हाला गरज नसणार आहे. ठीक आहे. व्हाईट जे शुभ्र असं असल्यास, कोणतीही शिधापत्रिका नसल्यास उत्पन्न अडीच लाख दोनशे पन्नास म्हणजेच टू पॉईंट फाईव्ह अडीच लाखापर्यंत असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे, यांना प-, पाहिजेच. नवविवाहितेच्या बाबतीत रेशन कार्डवरतीच्या नावाची नोंद नसल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरले जाईल. Okay, important bank Aadhaar link असणे गरजेचं आहे आणि लाभार्थी महिलेचे हमीपत्र, हे हमीपत्र पण इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ते तुम्हाला मी एक टेलिग्रामची लिंक टाकतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या डिस्क्रिप्शनमध्ये. ओके, तर thank you, तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितला त्यासाठी, आणि चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. Thank you.